AI आणि वैयक्तिक फोटोचा धोका. आजकाल सोशल मीडियावर नवनवीन ट्रेंड्स येत आहेत. अलीकडेच Red Saree and Black Saree अशा नावाने AI generated photo बनवण्याचा क्रेज सुरू झाला आहे. लोकांना वाटतं की AI वापरून आपले फोटो सुंदर, आकर्षक किंवा फिल्मी पद्धतीने दिसतील. पण आपण न विचार करता आपले वैयक्तिक फोटो AI प्लॅटफॉर्मवर टाकतो आणि हीच सर्वात मोठी चूक आहे. AI technology फक्त आपल्याला फोटो सुंदर दाखवण्यासाठी नसते, ती आपले डाटा, इमेजेस साठवू शकते आणि भविष्यात त्याचा गैरवापर होण्याची शक्यता असते. तुमचा फोटो AIमध्ये अपलोड केल्यानंतर तो कुठे साठवला जाईल, कोण वापरेल यावर तुमचं नियंत्रण राहत नाही. अनेक वेळा हे फोटो एडिट करून चुकीच्या पद्धतीने वापरले जातात, ज्यामुळे वैयक्तिक आयुष्य, प्रतिष्ठा आणि गोपनीयता धोक्यात येते. मुलं आणि तरुण पिढी यामध्ये सर्वात जास्त आकर्षित होतात. त्यांना हे केवळ मजा वाटते, पण भविष्यात या छोट्या चुका मोठ्या संकटाला कारणीभूत ठरू शकतात. आपल्या देशात सायबर क्राईम्स दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामध्ये फेक प्रोफाईल्स, मॉर्फिंग, ब्लॅकमेलिंग अशा घटना आपण वारंवार पाहतो. म्हणूनच प्रत्येकाने हे समजून घेतलं पाहिजे की कधीही आपले वैयक्तिक फोटो AI apps किंवा वेबसाईटवर अपलोड करू नका. जर तुम्हाला इमेजेस तयार करायचे असतील तर free stock photos, licensed images किंवा ग्राफिक्स वापरा. AI वापरताना नेहमी टर्म्स अँड कंडिशन वाचा आणि आपली प्रायव्हसी जपा. AI तंत्रज्ञान वाईट नाही, पण त्याचा चुकीच्या पद्धतीने वापर होऊ शकतो. सावधगिरी बाळगली तरच आपण सुरक्षित राहू शकतो. आपल्या एका चुकीमुळे संपूर्ण आयुष्य धोक्यात येऊ नये, म्हणूनच आजच ठरवा, ट्रेंडच्या नादात आपली गोपनीयता विकू नका. धन्यवाद.